अध्याय दोन सिध्ध योग्याचे दर्शन विचित्रपुरीचा वृत्तांत मी मरुत्वमल्ले या पुण्यस्थळी घडलेल्या रोमहर्षक अनुभवाचे मनन करीत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे स्मरण करीत पुढील प्रवासास प्रारंभ केला मार्गात अनेक पुण्यात्मांचे थोर संतांचे दर्शन घेत मी मार्गक्रमण करीत होतो या प्रवासात आश्चर्याची गोष्ट अशी की काही न मागता भोजन मिळत असे पांडे देशातील कुटुंब कदंबवनात जाईपर्यंत माझ्या शरीराचे वजन क्रमाक्रमाने होत या प्रांतात अतिजागृत असे शिवलिंग होते त्याचे मी दर्शन घेतले व विश्रांतीसाठी शिवालयात थोडा वेळ थांबलो नंतर प्रवास करण्यास सुरुवात केली मार्गात मला सिद्ध योगिंद्र नावाच्या एका महान तपस्व्याचा आश्रम लागला मी आश्रमात जाऊन त्या महापुरुषांची मस्तक झालो त्यांनी वात्सल्यपूर्ण भावाने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्ती रस्तू असा तोंड भरून आशीर्वाद दिला त्यांच्या चरण स्पर्शाने माझे शरीर कापसाप्रमाणे हलके वाटू लागले होते ते महायोगी मला म्हणाले तू दर्शन घेतलेले ते शिवलिंग अत्यंत जागृत आहे त्याची कथा सुद्धा मोठी रंजक आहे आपल्या सामर्थ्याने अनेक राक्षसांना मारून टाकले परंतु त्यांच्यातील एक राक्षस पळून गेला व त्याने महादेवाची तपस्या करण्यास सुरुवात केली तो ध्यानस्थ असताना इंद्राने त्या राक्षसास निर्दयतेने ठार केले त्याच्या हत्येमुळे इंद्राचे सारे तेज लोप पावले व तो निस्तेज दिसू लागला त्या पापाचे क्षालन करण्यासाठी त्याने अनेक तीर्थांचे दर्शन घेतले पांडे देशातील कदंब मनात तो आला आणि काय आश्चर्य तेथील शिवलिंगाच्या प्रभावामुळे तो पूर्वीसारखा कांतिमान तेजस्वी दिसू लागला त्याला अत्यंत आनंद झाला व त्या क्षेत्राचे महात्म्य जाणून घेण्याची उत्कंठा लागली इंद्राने तेवन मोठ्या उत्सुकताने पाहिले तेव्हा त्या दिव्य शिवलिंगाचे दर्शन झाले मोठ्या त्याने पूजन अर्चन केले नंतर त्या हे सुंदरसे देवालय बांधले हे इंद्राने प्रतिष्ठापना केलेले शिवलिंग समस्त पापाचे हरण करणारे असून अत्यंत मंगलदायक आहे पुण्यवंतांनाच श्री दत्तप्रभूच्या भ भक, भक्तांना विनासायास याचे दर्शन घडते मी त्या महायोग्याचे हे वक्तव्य ऐकून अत्यंत रोमांचित झालो मोठ्या श्रद्धाभावाने त्याने चरण कमली मी नमस्कार केला तेव्हा त्यांनी मला शिवलिंगाचे पुन्हा एकदा दर्शन घेण्यास सांगितले मी त्यांच्या आदेशानुसार पुन्हा त्या वनात गेलो तेथे मला अतिशय सुंदर असे शिवालय दिसले पण मी पाहिलेले शिवमंदिर हे नव्हतेच मला हे मंदिर श्री मीनाक्षी सुंदरेश्वराच्या मंदिरासारखे अप्रतिम वाटले मी मोठ्या श्रद्धेने शिवलिंगाचे दर्शन घेतले व श्री सिद्ध योगिंद्राकडे जाण्यास निघालो तेथील परिसर जनसमुदायाने भरलेल्या एका शहरासारखा वाटला श्री चा आश्रम मात्र सापडला नाही मी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे मनात चिंतन करून पुढे प्रवास करण्यास प्रारंभ केला तेव्हा सूर्यास्त होऊन अंधकार चोहीकडे पसरला होता मी मार्गक्रमण करीतच होतो माझ्या मागून प्रकाशाचा झोत आल्यासारखे वाटल्याने मी मागे वळून पाहिले माझ्या मागे तीन शिरे असलेला एक सर्प येत होता त्याच्या मस्तकावर तीन दिव्य मनी होते त्यांचाच प्रकाश मला मार्ग दाखवित होता मी अत्यंत भयभीत झालो होतो माझ्या हृदयाचे स्पंदन वाढत होते मी श्रीपाद श्री वल्लभांच्या दिव्य नामाचा उच्चार करीत पुढे चाललो होतो त्या सर्पाचा उजेड मा मार्ग प्रदर्शन करीत होता शेवटी मी कसा बसा श्री सिद्ध आश्रमात पोहोचलो तेव्हा तो दिव्य सर्प व त्याचा प्रकाश तात्काळ अदृश्य झाला श्री सिद्ध योगिंद्रांनी माझे मोठ्या प्रेमाने स्वागत केले व केळीच्या पाण्यात शिजलेले गरम गरम चणे प्रसाद म्हणून दिले भाजलेले गरम गरम चणे प्रसाद म्हणून दिले मी ते पोटभर खाल्ले परंतु माझ्या हृदयातील धडधड कमी झाली नव्हती तेव्हा त्या दयामूर्ती योगेश्वरांनी मोठ्या प्र प्रेमभावाने माझ्या धडधडत्या छातीवर हात फिरवला नंतर तो दिव्य हस्त माझ्या मस्तकावरून फिरवला व माझ्या डोळ्यांनाही प्रेमस्पर्श केला त्या करुणामय स्पर्शाने छाती माझ्या हृदयातील सारी धडधड पार पडून गेली तसेच मनातील वाईट विचार व वा दुष्ट संकल्प बाहेर निघून जात असल्याचे जाणवले हृदय एका अनामिक आनंदाने भरून गेले श्री दत्त महिमा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा अनुग्रह संपादन करण्यास योग्यता यावेळी सिद्धयोगी म्हणाले तू अगोदर दर्शन घेतलेले शिवलिंग आणि त्यानंतर दर्शन घेतलेले श्री सुंदरेश्वराचे मंदिर ही दोन वेगवेगळी सुंदरेश्वराचीवालय तुला अशा प्रकारचा अनुभव घडून आणावा अशी श्री दत्तात्रयांची अनुज्ञा होती म्हणून तुला अशी वेगवेगळी मंदिरे दाखवली श्री दत्ताच्या कृपा प्रसादाने काळास मागे नेऊन देवेंद्राने प्रतिस्थापना केलेली मूर्ती त्यावेळचा परिसर तुला दाखविला तू पाहिलेली सारी सृष्टी श्री दत्तप्रभूंच्या केवळ संकल्पाने भविष्य वर्तमानामध्ये बदलू शकते वर्तमान काळ भूतकाळात व भूतकाळ वर्तमान काळात परावर्तित होऊ शकतो भूतकाळातील घडलेल्या साऱ्या घटना वर्तमान काळात घडत असलेल्या व भविष्यकाळी घडणाऱ्या साऱ्या घटना दत्त गड़ने गड़ने, श्री दत्तप्रभूंच्या संकल्पानुसार घडतात एखादी गोष्ट घडणे न घडणे अथवा वेगवेगळ्या घडण्यास श्री दत्तप्रभूंचा संकल्पच कारणीभूत असतो ज्या संकल्पाने सृष्टीची उत्पत्ती स्थिती व लय होतो त्या महासंकल्पाचे प्रणेते प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूच आहेत ते सगुण रूपात पिठिकापुरम या क्षेत्री श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतरले आहेत तेथील लोकांनी त्यांचे सत्य स्वरूप जाणले नाही परंतु कुरवपूर येथील मासे पकडणाऱ्या कोळी लोकांनी त्यांच्यावर नितांत श्रद्धा ठेवली व अल्पज्ञ असूनही ते स्वामींच्या कृपा प्रसादाने भवसागर आनंदाने पार करून गेले श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा संपादन करण्यासाठी आपल्यातील अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे ज्या वेळेस आपले हृदय काम क्रोध लोह म, मोह, मद मत्सर या षडू रिपूतून मुक्त होऊन शुद्ध होईल त्यावेळी स्वामींची कृपा होण्यास मुळीच विलंब लागणार नाही देवेंद्रांनी प्रतिष्ठापित केलेले ते शिवलिंग धनंजय नावाच्या एका व्यापाऱ्याने पाहिले त्याने त्या शिवलिंगाचा महिमा आपल्या देशाचा राजा कुलशेखर पांड्यास सांगितला ही शिवाज्ञास मानून त्याने त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला व तेथे एका नगराची स्थापना करून त्याला गर असे नाव दिले कुलशेखर याचा पुत्र मल मलयध्वज आपल्या पित्याप्रमाणेच होता त्याने पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता त्या यज्ञकुंडातून तीन वर्षांची अतिशय लावण्यवती कन्या अवतरित झाली तिला पाहून राजा व यज्ञ करणारे सारे विप्र ऋषीगण अत्यंत आनंदित झाले ही कन्या म्हणजेच मीनाक्षी देवी तिचा विवाह पुढे सुंदरेश्वराबरोबर झाला या विवाहात प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी कन्यादान केले होते लग्न सोहळा अत्यंत थाटामाटाने साजरा झाला होता शिवाच्या जटेमधून निघालेली वेगवती नदी मधुरा नगरीतून वाहत होती व वा तिच्या परिसरातील प्रदेश अत्यंत सुपीक होऊन निसर्गरम्य झाला होता श्री सिद्ध योगिंद्र पुढे म्हणाले अरे बाबा सृष्टीतील प्रत्येक वस्तूमध्ये स्पंदन होत असते भिन्न भिन्न प्रकारच्या स्पंदनांमुळे व्यक्ती व्यक्तीमध्ये आकर्षण तर काही मध्ये विकर्षण होते पुण्यकर्म उत्तम आचार आणि स्थूल सूक्ष्म आणि कारण देहात पुण्यरूपी प्रकंपन होते पापकर्माने पापरूपी प्रकंपन होते मनुष्याच्या पुण्याईने पुण्यशील व्यक्तींचा संघ अर्थात सत्संगाची प्राप्ती होते पुण्यस्थळाचे दर्शन घडते पुण्यकर्मात आसक्ती वाढून पुण्याची वृद्धी होत जाते व पापांचा नाश होतो या सर्वाचे फलस्वरूप म्हणून श्री दत्तप्रभूंवर भक्ती जळते अरे बाबा शंकर भट्टा तुझ्यावर श्री श्रीपाद वल्लभांची अपार कृपा असल्यामुळेच तू येथे येऊ शकलास माझ्या सद्भाग्याचे मलाच आश्चर्य वाटत होते श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाची तळमळ दर क्षणी वाढत होती केव्हा एकदा कुरोकुरी जाऊन श्रींच्या चरणीनं तमस्त मस्तक होईन असे झाले होते अशा स्थितीत मला निद्रा लागली दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तर आश्चर्याचा धक्काच बसला मी एका उंच टेकडीवरील पिंपळाच्या झाडाखाली हो, होतो जवळपास कुणी माणसे नव्हती मी रात्री ज्या सिद्ध योगिंद्रांच्या आश्रमात राहिलो होतो तो आश्रम दिसत नव्हता मला वाटले रात्रभर ज्या आश्रमात राहिलो श्री सिद्धयोगीच्या वचनामृताचा आस्वाद घेतला तो एक भ्रम होता काय असे नाना विकल्प मनात येऊ लागले तेव्हा मी माझे सामान आवरून घेऊन पुन्हा प्रवास सुरू केला सकाळी निघालेला दुपार झाली तरी चालतच होतो थोड्याच वेळात एक लहानसं गाव दिसलं मला अत्यंत भूक लागली होती मी ब्राह्मणांच्या शिवाय इतर कोणाच्याही घरी अन्नग्रहण करीत नसे त्या गावात एकही ब्राह्मण नव्हता ते एक गिरिजन लोकांचे गाव होते त्यांचा मुख्य माझ्याजवळ आला व म्हणाला आमच्या गावात कुणीही ब्राह्मण नाही आम्ही तुला फळे व मध देतो त्याप्रमाणे त्या वृ त्या वृद्धग्रस्थाने वर... मला फळे व मध आणून दिले मी ते खाणार तेवढ्यात ते एक कावळा उडत आला आणि माझ्या डोक्यावर चोचीवर येऊन बसला व चोचीने डोक्या सिजा करू लागला मी त्याला हाकलण्याचे खूप प्रयत्न केले परंतु व्यर्थ गेले तेवढ्यात बाजूस असलेल्या झाडावरून एकदम चार पाच कावळे आले ते माझ्या हातावर खांद्यावर बसून चोचीने हातापायांना जखमा करू लागले मी तेथून फळे व मध टाकून पळालो तो वृद्ध ग्रस्त म्हणत होता मी कोणा सिद्ध पुरुषाची निंदा केली असेल त्यामुळेच हा कावळ्यांचा त्रास भोगावा लागला मला आठवले मी त्या सिद्ध मनात शंका घेतली होती त्याच अपराधाची ही शिक्षा होती माझे शरीर रक्तबंबाळ झाले होते मी पळत होतो कावळे पाटला करीतच होते मी श्रीपाद श्रीवल्लभांची मनोमन प्रार्थना केली व संकटातून सुटका करण्याची विनंती केली तेव्हा मला समोर एक अवदुंबराचे झाड दिसले मी त्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसलो त्यावेळी मला जाणवले की माझ्या शरीरातून एक प्रकारचा दुर्गंध येत आहे त्या वासामुळे जवळपास असलेल्या वारुवातून सर्प बाहेर आले आणि दंश करण्यास सुरुवात केली त्यांच्या त्या ते विषाने मी वृत्तप्रायच झालो तोंडातून फेस येत होता हृदयाचे ठोके मंदगतीने चालले होते तेव्हा केव्हा मृत्यू येईल ते सांगता येत नव्हते सायंकाळ झाली होती धोबी कपडे धुवून वाळवून कपड्याचे गाठोडे गाढवावर ठेवून ते घरी जात होते माझी स्थिती पाहून त्यांना दया आली त्यांनी मला एका गाढवावर बसवले व त्यांच्या गावातील चर्म वैद्याकडे घेऊन गेले त्या वैद्याने वनातील काही मुळ्यांचा रस काढून मला पिण्यास दिला सर्पदंश झालेल्या जागेवर थोडी पाने बांधली पिंपळाच्या कोवळ्या पानांचा रस काढून तो जखमेवर लावला माझ्या दोन्ही कानात पिंपळाच्या पाण्याचे देठ ठेवले होते विष जसे पिंपळाच्या पाण्यात उतरू लागले तशा त्या वेदना असह्य होऊन मी ओरडू लागलो पूर्ण विष उतरून गेल्यावर मला बरे वाटले ती रात्र मी वैद्याच्या घरीच काढली तो वैद्य श्री दत्तप्रभूंचा भक्त होता तो रात्रीच्या वेळी आपल्या कुटुंबियांसह मधुर आवाजात दत्तप्रभूंचे भजन गात होता मी पलंगावर निजलो होतो त्यांच्या त्या रसभरीत कीर्तन गायनाने माझे हृदय श्री दत्तप्रभूंच्या अणुकंपेने भरून आले होते त्या वैद्याने केलेल्या उपचारांनी मी पूर्ण बरा झालो होतो त्याचे हे उपकार कसे फेडावे मला समजत नव्हते भजन संपून तो वैद्य माझ्याकडे आला त्याचे नेत्र करुणासा करुणारसाची रसाची जणू वर्षाव करीत होते तो म्हणाला माझे नाव वल्लभदास आहे मी चर्मकारांचा वैद्य आहे मी नीच जातीचा असलो तरी मी जाणतो की तुम्ही श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनासाठी निघाला आहात तुम्हाला कावळ्याकडून त्रास झाला व सर्पदंश का झाला ते सुद्धा मला माहीत आहे आपले नाव शंकर भट्ट असे ते अस आहे ते मी सांगतो त्याच्या या अचूक वक्तव्याने मी अवाकत झालो मला वाटले त्या वैद्यास ज्योतिषशास्त्राचे ज्ञान असावे हा विचार मनात येताच वल्लभदास म्हणाला मी ज्योतिषी नाही स्री पीठी का श्री पीठिकापूर म्हणजे पंडितांचे माहेर घर सम्राट अशी पदवी मिळवलेले श्री मल्लादि अवधानल्लू यांची सुद्धा या भूमी पुण्यभूमीत निवास केला होता परंतु ते प्रगाढ वेदज्ञान असलेले असलेले पंडित अहंकामुर अहंकारामुळे श्रीपाद श्री वल्लभांचे खरे स्वरूप जाणू शकले नाहीत शुष्क वेदांत अर्थहीन तर्कवितर्क करणारे पंडित श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेस पात्र होऊ शकले नाहीत तुला टोचून जखमा केलेले कावळे हे पूर्वजन्मीचे पिठिकापुरम येथील महा अहंकारी पंडित होते त्यांनी आपले जीवन श्री श्रीपाद श्रीवल्लभांचे महात्म्य न जाणता आपल्या ज्ञानाच्या अहंकारातच व्यर्थ घालवले ते मृत्यूनंतर स्वर्ग लोकास गेले तेथे इंद्राने त्यांचा वेदपंडित घनघाटी घनपाठी म्हणून सत्कार केला परंतु त्यांना जेव जेव्हा त्यांना भूक लागली व जीव भूकेने व्याकुळ झाला तेव्हा त्यांना खाण्यासाठी कुणी काहीच दिले नाही इंद्र म्हणाला तुम्ही पृथ्वीवर असताना दानधर्म केला असता तर एका दाण्यासाठी हजार आमच्याकडून मिळाले असते परंतु तुम्ही कुणालाही काही दान दिले नाही तेव्हा तुम्हाला आम्ही काहीच देऊ शकत नाही तुम्ही या लोकात स्वेच्छेने कितीही काळ राहू शकता परंतु अन्न पाण्या वाचून इतर स्वर्ग सुखे खरोखर शिक्षेसारखी होती इंद्र पुढे म्हणाला हे पंडितांनो तुम्ही पादगयेसारख्या पवित्र स्थळी राहून सुद्धा भक्ती श्रद्धा निष्ठेने आपल्या पितरांना पिंडदान केले नाही आई वडिलांचा योग्य सन्मान न करता त्यांच्या औषध पाण्यासाठी एवढा खर्च झाला असे कृतज्ञतेचे उद्गार तुम्ही वारंवार काढले श्रीपाद श्रीवल्लभांना श्री दत्तप्रभूचे अवतार न मानता मान्य एवढे तुम्ही अंध झालात श्रीपाद श्रीवल्लभांच्या नामस्मरणाने पवित्र झालेल्या भक्ताचे रक्तप्राशन केल्यावरच तुम्हाला उत्तम गती लाभेल वल्लभदास सारी कहाणी सांगत होता तो म्हणाला शंकर भट्टा हे कावळे ते सर्प पूर्वजन्मीचे अहंकारी पंडित होते त्यांनी तुझे रक्त चाकले व उत्तम गतीस प्राप्त झाले वल्लभदास पुढे म्हणाला ब्राह्मण सत्यनिष्ठ असावा क्षत्रिय धर्मबद्ध असावा वैश्यानी व्यवसाय व्यापार गायीचे रक्षण क्रय विक्रय आदी व्यवहार करावे शूद्रांनी प्रेमसुरूप राहून सेवा करावी भगवंताच्या भक्तीसाठी मात्र वर्ण जात कुळ श्रीमंत गरीब स्त्री पुरुष असा भेदभाव नसतो भगवंत भक्तांचा केवळ प्रेमभाव श्रद्धा व वि दृढ विश्वास पाहतो मानव कोणत्याही वर्णात जन्मला तरी त्याने स्वधर्मानुसार कर्म करावे वल्लभदास पुढे म्हणाले तू लहान असताना विष्णूमूर्तीचे ध्यान श्लोकाचे पठन करीत होतास त्यावेळी तू विनोदाने एका श्लोकाचा चूक अर्थ आपल्या मित्रांना सांगत होतास तो श्लोक असा होता शुक्लांबरम धरम विष्णू शशिवर्णम चतुर्भुजम प्रसन्नवदनं ध्यायेत तर सर्व विघ्नोपशांत ये याचा विनोदार्थ केलेला अर्थ श्री दत्तप्रभूंना आवडला नाही त्याची शिक्षा म्हणून तुला धोबी लोकांनी गढवावर बसून आणले शेवटी चर्मकाराच्या गावात पोचवले तुझी अशी दुर्गती करण्यामागे श्रीपाद श्रीवल्लभांचा विनोदाबरोबरच तुला काही पाठ शिकवून तुझ्यातील अहंकार दूर करण्याचा माणस होता त्या दयाधन श्री गुरु श्रीपाद श्रीवल्लभांची प्रत्येक क्षणी आपल्यावर दृष्टी असते ही गोष्ट ध्यानात असू दे श्री वल्लभदासांच्या हितोपदेशाने मी कृतकृत्य झालो माझ्यातील ब्राह्मण असल्याचा अहंकार नाहीसा झाला मी वल्लभदासांचा स्वीकारला दोन तीन दिवस राहून पुढे चिदंबरला जाण्यास निघालो चिदंबरला पोहोचण्याच्या अगोदर विचित्रपूर नावाचे गाव लागले त्या गावाच्या नावाप्रमाणे राजाही विचित्र वर्तन करणारा होता त्या राजास एक मुलगा होता परंतु तो मोका असल्याने राजा नेहमी उदास असे त्याला वाटे की ब्राह्मणांनी लोप भुईष्ट असा यज्ञ केल्याने त्याचा मुलगा मुका झाला तो ब्राह्मणांचा अपमान करून त्यांना गाढवावर बसून त्यांची मिरवणूक काढित असे ब्राह्मणांना दान म्हणून राज्य राजगिऱ्याची भाजी देत असे त्या भागात ब्राह्मण आपला अहंकार विसरून अगदी दयनीय स्थितीस प्राप्त झाले होते एका विद्वान ब्राह्मणास राजाने मुकभाषेवर ग्रंथ लिहिण्याची आज्ञा केली त्या राजाज्ञेनुसार तो राजगुरू ब्राह्मण मोकभाषेवर संशोधन करू लागले शंकर भट्ट आणि राजे महाराजांचा संवाद राजाच्या सैनिकांनी मला आपण ब्राह्मण आहात का असा प्रश्न विचारला मी होकाराती मान हलवताच आपणास आमच्या महाराजांचे आग्रहाचे निमंत्रण आहे असे म्हणून राजवाड्यात येण्याची विनंती केली मी त्यांच्याबरोबर राजासमोर उभा राहिलो मला भीतीने घाम सुटला होता मी तेव्हा मनोमन श्रीपाद वल्लभांची प्रार्थना केली व नामस्मरण करू लागलो राजाने मला पहिला प्रश्न विचारला तेवढ्यात एवढे तर एवढ्याला किती होईल तेवढ्याच एवढे तर एवढ्याला किती होईल मी गंभीरपणे उत्तर दिले एवढ्याला एवढेच माझ्या उत्तराने राजाला आश्चर्य वाटले आणि तो म्हणाला महात्मान आपण मोठे पंडित आहात आपल्या दर्शनाने मी धन्य झालो राजाने आपल्या पूर्वजन्मातील आठवणी सांगण्यास सुरुवात केली तो त्या जन्मी एक ब्राह्मण होता त्याच्या घरी राजगिरा पिकत असे तो भाजी तो सर्वांना मुक्त हस्ताने देत असे त्याच्या सहाध्यायी ब्राह्मणाकडून यजमानांच्या घरी पूजा अर्चा अभिषेक आदी करून घेत यजमानांनी दिलेली दक्षिणा मात्र स्वतःच घेऊन अगदी अल्पशी त्या गरीब ब्राह्मणांना देत असे त्यांच्या घरची राजगिऱ्याची भाजी सुद्धा फुकटच घेत असे कालचक्र फिरत गेले दुसऱ्या जन्मी तो ब्राह्मण राजा म्हणून जन्मला आणि त्याला त्रास देणारे लोबाडणारे ब्राह्मण दुसऱ्या दिवशी दुसऱ्या जन्मी त्याच राज्यात ब्राह्मण म्हणून जन्मले तो राजा पूर्वीच्या जन्मीत दिलेल्या राजगिऱ्याच्या भाजीच्या दानाच्या कैकपट या जन्मात दान देत होता त्याला अचाट दानाचे फळ काय मिळेल याचे उत्तर हवे होते मी राजाला म्हणालो महाराज राजगिऱ्याची भाजी कितीही दान केली तरी तिच्या शंभरपटीनेच तीच भाजी आपणास मिळेल सध्याच्या परिस्थितीत रत्न मानिक सोने दान करणे तुझ्या हिताचे आहे माझ्या उत्तराने राजाला आनंद झाला आता दुसरा प्रश्न होता माझी परीक्षा घेण्यासाठी आपली दोन बोटं दाखवून एक का दोन असं खुणेन विचारलं त्यांनी मला एकटा चालास का सोबत कुणी आहे असं प्रश्न वाटून मी एकटा आलो असं दर्शवण्यास एकच बोट दाखवून खुण्यानेच उत्तर दिले त्यानंतर त्यांनी तीन बोटे दाखवली तीन संख्या पाहताच मला त्रेंची उर, त्रेंची तुम्ही दत्त आहात का आठवली तुम्ही असा प्रश्न वाटला भक्ती ही गुप्त असावी असे जाणून हाताची मूठ बंद करून दाखवली व भक्ती हा विषय अंतरंगाचा आहे असे सांगितले नंतर राजगुरूंनी गोड पदार्थाचा मिठाईचा भंडारच मला देत असल्याची खून म्हणून तसे हातवारे केले परंतु मी हाताने ते नाकारले व माझ्या जवळ असलेले पोहे पुरचुंडीत काढून त्यांना दिले मला गोड पदार्थांपेक्षा पोहेच जास्त आवडतात तुम्हीसुद्धा यांची चव पाहू शकता असा माझा भाव होता माझ्या उत्तराने राजगुरू अतिप्रसन्न झाले आणि राजास म्हणाले राजा हा फार मोठा पंडित आहे हा मोक्यांच्या भाषेत सुद्धा मोठा पंडित आहे दोन परीक्षांमध्ये तर मी सफल झालो होतो आता तिसरी परीक्षा डोळ्यासमोर भेडसावत होती राजगुरुनी सांगितले चमक मधील श्लोक वाचून त्याचा अर्थ सांगावा श्रीपाद श्री मनोमन स्मरण करीत एक एक श्लोक वाचला व वा त्याचा अर्थ सभे समजावून सांगितला मी सांगितलेला अर्थ असा होता एका चमे म्हणजे एक तिसरे चमे म्हणजे एकाला तीन जोडले असता चार होतात व त्यांचे वर्गमूळ दोन येते पंचचमी म्हणजे चारात पाच मिसळल्यास नऊ होतात त्याचे वर्गमूळ तीन येते सप्तचमीवर आलेल्या नऊमध्ये मध्ये सात मिसळल्यास सोळा येतात व त्याचा वर्गमूळ चार येतो नवचमी म्हणजे वरील सोळा संख्येत नऊ मिसळले असतात पंचवीस येतात व त्याचा वर्गमूळ पाच येतो एकादशमे म्हणजे वरील पंचवीसमध्ये मध्ये अकरा मिसळल्यास छत्तीस येतात व त्यांचा वर्गमूळ सहा येतो त्रयोदशमे म्हणजे वरील छत्तीस संख्येत तेरा मिसळल्यास एकोणपन्नास येतात व त्याचे वर्गमूळ सात पंचदशचमी म्हणजे वरील एकोणपन्नास संख्येत पंधरा मिसळले असतात चौसष्ट होतात त्याचे वर्गमूळ आठ येते सप्तदशमेचा अर्थ वरील चौसष्ट संख्येत सतरा मिसले असता येणारी संख्या एक्क्याऐंशी त्याचे वर्गमूळ नऊ नवदशमे म्हणजे वरील एक्क्याऐंशी संख्येत एकूण एकतीस मिसले असतात शंभर होतात त्याचे वर्गमूळ येते दहा एका विशेष तीस चष्मे म्हणजे वरील शंभर संख्येत एकवीस मिसल्या संख्या एकशे वीस होते त्याचे वर्गमूळ येते अकरा त्रयो त्रयोविंशतीस चष्मे वरील एकशे वीस संख्येत तेवीस मिसले असतात एकशे चाळीस होतात एकशे चव्वेचाळीस होतात त्याचे वर्गमुळे ते बारा पंचविंशतीस चष्मे याचा अर्थ एकशे चव्वेचाळीस संख्येत पंचवीस पंचवीस मिसले असतात एकशे एकोणसत्तर होतात व त्याचे वर्गमुळे ते तेरा सप्तविंशतीस चष्मे याचा अर्थ वरील एकशे एकोणसत्तरमध्ये सत्तावीस मिसले असता एकशे शहाण्णव होतात व त्याचे वर्गमूळ येते चौदा चष्मे म्हणजे वरील एकशे शहाण्णवमध्ये मध्ये एकोणतीस मिसल्यास दोनशे पंचवीस होतात व त्याचे वर्गमूळ येते शहाण्णव एकशे शहाण्णवमध्ये मध्ये एकोणतीस मिसल्यास दोनशे पंचवीस होतात व त्याचे वर्गमूळ पंधरा येते एकत्रिंश चष्मे याचा अर्थ वरील दोनशे पंचवीसमध्ये एकतीस मिसळले असतात दोनशे छप्पन्न येतात आणि त्याचे वर्गमुळे येते सोळा त्रेस्तीस चष्मे म्हणजे वरील दोनशे छप्पन्नमध्ये तेहतीस मिसळले असतात दोनशे एकोणनव्वद येते त्याचे वर्गमूळ सतरा माझे हे प्रवचन मला आश्चर्यकारक वाटले मी हे जे बोललो ते सर्व सृष्टीच्या परमाणूचे रहस्य होते जे कणादृशींना माहीत होते परमाणूंच्या सूक्ष्मकणांच्या भेदामुळेच विविध धातूंची निर्मिती होते माझे प्रवचन दरबारातील सर्वांनाच खूप आवडले राजाच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तर दिल्यामुळं श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने मी त्या विचित्रपूर नगरातून सुरक्षित बाहेर पडलो श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जय